जेव्हा मुलांचा डब्बा बनवायला वेळ नसतो सकाळच्या गडबडीमध्ये, तेव्हा चटपटीत आणि मस्त असा पराठा, तेही मळलेल्या कणकेपासून बनवूया. कुठलेही एक्स्ट्रा स्टफिंग करायचं नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने. चला तर पाहूया. आता आपण रोज पोळी करतो त्याच प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हा पराठा ऑफिसमध्येही नेऊ शकता किंवा मुलांनाही शाळेमध्ये भाजी द्यायची नसेल किंवा मुलं भाजी खायला कंटाळा करत असतील त्या दिवशी असं चटपटीत पराठा देऊ शकता. हे पहा, अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यावर तेल किंवा तूप टाकून घ्या. मी तेल टाकलं आहे, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार आणि मीठ. आता हे छान पसरून घ्यायचं आहे पोळीवरती या प्रकारे. आता सुरीने याला छान कट करून घेऊया. हा असं मस्त पराठा तयार होईल. आता जे कट केलेले भाग आहेत ते एकावर एकावरती एक असे गोळा करून घ्यायचे. हे पहा, हलक्या हाताने जमा करून घेऊया आणि गोल गोल करत जो वरचा भाग आहे तो खाली बंद करून घ्यायचा आहे. आता मी कांदा कट करून घेतला आहे, त्यात कसुरी मेथी घातली आहे. तुम्हाला अजून काही वेगळं बनवायचं असेल तर त्यात बारीक कापून मेथी किंवा पालक घाला, तेही छान लागतं, दिसायलाही सुंदर दिसतं आणि पराठाही छान लागतो. हे पहा, आपली पराठ्याची तयार झालेली आहे स्टफिंग. आपण भरून करत नाही आहोत, त्याच्यामुळं पराठा फाटण्याची काही शक्यता नाही आहे. हलक्या हाताने दोन्ही साईडनी पराठा लाटून घ्यायचा आहे. आपला संपूर्ण पराठा लाटून झाला आहे. आता तव्यावरती दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेऊ, म्हणजे त्याचे मधले लेअर आहेत ते बाहेर निघतील. टिफिनच्या अशाच रोज नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल लावलं आहे मी आणि मीडियम गॅसवरती खरपूस भाजून घ्या, म्हणजे छान चव लागेल. हा पराठा कुठल्याही चटणीसोबत किंवा लोणच्यासोबतही छान लागतो आणि कणिक जर मळलेली असेल तर लगेच पाच मिनिटात तयार होतो. झटपट आणि टेस्टी असा पराठा रेडी आहे. Thank you.